तर आता आपण अशा ठिकाणी आलोय, पहिल्यांदा तुम्ही इथून ते पूर्ण तिथपर्यंत बघा, तुम्हाला हे वाटणारच नाही की ही स्मशानभूमी आहे, कारण की याचं वैशिष्ट्य हे की हे ग्रेनाइटच्या मार्बल्सने बनवलेले हे स्मशानभूमी. तर आपण याची थोडी माहिती जाणून घेऊया इथल्या गावकऱ्यांसोबत. तर नमस्ते, तुमचं नाव काय?
माझं नाव अभिजित पवार.
तर तुम्ही ह्याच्याबद्दल काय सांगाल की कशा प्रकारे एवढी चांगली ही वास्तू, म्हणजे आपण स्मशानभूमी वाटतच नाही.
हो, नक्कीच. आता म्हणजे कसं, गावाचा ज्यावेळेस विचार झाला त्यावेळेस गावाच्या समोर एक प्रश्न होता की गावातल्या मुलांना एक अभ्यासिका पण द्यायची होती आणि प्लस गावाला एक चांगली स्मशानभूमी पण द्यायची होती. तर गावातल्या बऱ्याचशा मुलांनी याच्यावरती विचार केला की स्मशानभूमी कशा प्रकारे बांधावी. तर याच्यासाठी पहिले गावातली बरेचशी लोक बाहेर पण फिरली, काही आपले गुगल किंवा युट्यूब असेल याच्यावरती सर्च पण केली की स्मशानभूमी कशा प्रकारे असावी. पुरेपूर सगळं प्लॅनिंग करून पोरांनी ह्याचं नियोजन केलं. त्याच्यानंतर सगळं नियोजन झालं, डिझाईन झालं. डिझाईन झाल्याच्या नंतर गावातल्या 2-3 तरुणांनी याचं आखणी वगैरे करून दिली. त्याच्यानंतर आम्ही काय केलं, तर पुण्यामध्ये आपण याचे रेट काढले मार्बल ग्रेनाईटचे. तर इथं आम्हाला रेट 160 रुपये स्क्वेअर फूट पडत होते. त्याच्यानंतर 2-3 जणांनी आयडिया दिली की हे जिथं मॅन्युफॅक्चरिंग याचं हे जिथं तयार होतं ते आंध्रामध्ये माटोर गाव आहे, तिकडे तुम्ही चौकशी करा, तिकडून ते माल घ्या, तुम्हाला त्याच्यात पैसे वाचतील. जवळपास इथले हे वास्तू आहे ते जवळपास 12,000 स्क्वेअर फूट वास्तू आहे. तर 12,000 स्क्वेअर फूट ग्रेनाईट लागणार होतं, त्याचं जवळपास कॉस्टिंग नाही म्हटलं तरी एक 25-26 लाखापर्यंत जात होतं सगळं इथल्या मार्केटमध्ये. तेच आम्ही आंध्राला गेलो बाय रोड, 3-4 जण गावातून गेलो तरुण, आम्ही मुक्कामी गेलो 7-8 दिवस. गावातल्या लोकांनी त्याचा पूर्ण खर्च दिला आणि एकदम कमी बजेटमध्ये 100 रुपये स्क्वेअर फूटने हा माल आम्ही इथे आणला. आणि हा जो ग्रेनाईट आणलाय आणि गावात वापरलाय हा एक नंबर मार्केटमधला ग्रेनाईट आहे आणि लपेटो फिनिश बोलतात त्याला. त्यानंतरनी लोकसहभागातूनच हे जे वरती दिसतंय ते शेड बांधलं. त्या शेडसाठी सुमारे एक 13-14 लाख रुपये खर्च आला. हे म्हणजे सगळं लोकसहभागातून आम्ही गावात करतोय आणि सर्व संपूर्ण गाव सहभागी होऊन ही कामं केली जात आहेत. आणि याच्यात कुठल्याही प्रकारचा कॉन्ट्रॅक्टर नाहीये कोण. ही सर्व जी कामं होत आहेत ही सर्व कामं गावातले तरुणच स्वतः करून घेत आहेत. यामुळे गावाचा फायदा एक होतोय की याच्यात भरपूर म्हणजे कमी खर्चात जास्त कामं झाली जात आहेत. याच्यात कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार होत नाही. त्यामुळे गावातली जी कामं होत आहेत ती एक चांगल्या स्वरूपाची कामं आम्ही करतोय.
मला एक प्रश्न पडला इथं, म्हणजे आलेला माणूस हा स्मशानभूमीत वाटणार तर नाहीच, पण इथं येऊन मस्तपैकी एक झोप काढेल अशी असं ठिकाण.
गावातील आता म्हणजे इथं लोक दिवसा पण येत नव्हती, पण आता ही वास्तू झाल्याच्या नंतर दिवसभर कमीत कमी दिवसा आहे ना 10 ते 15 लोक आरामात इथं आराम करायला असतात. संध्याकाळची मुलं अभ्यासासाठी असतात. इथं लाईटची पण एवढी सुविधा आम्ही भारी केलेली की संध्याकाळची मुंगी जरी चालली इथून तरी ती पण एवढ्या प्रकाशात दिसणार. आता थोडा निधी जरा कमी पडलाय आम्हाला, त्याच्यामुळे थोडे हे जरा डागडुगी करायची राहिली, पण भविष्यात हा पण म्हणजे पोर्शन राहिलेला चांगल्या पद्धतीत आम्ही करणार आहे डेव्हलप.